भावना आमच्यासमोर मांडल्या, त्यामुळे आपले धन्यवाद. तर आता मी विनंती करतो त्या विद्यार्थ्याचे आपण नेहमीच ऐकत आलो, तर मी मंचावर साहस Soutadekar या विद्यार्थ्याला विनंती करतो की त्याने आपल्या भावना स्पष्ट कराव्या.
नमस्कार. आज आपण इथं दहावी वर्गाच्या निरोप समारंभासाठी इथे जमलो आहोत. तरी सर्वप्रथम मी आदरणीय परमपूज्य बापूजी, त्यानंतर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक सुप्रसिद्ध आर्किटेक्ट विजयजी सहदेव सर, त्यानंतर उपमुख्याध्यापक आमचे गुरुवर्य Prashant Salunke sir, Makarand sir, Dhanashree madam आणि इतर शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो. तसं तर आपण सर्वजण अतिशय जड अंतकरणानं आज या निरोप समारंभाला आलो आहोत. खरं सांगितलं तर या शाळेनं मला अभ्यासाची आवड निर्माण केली, अभ्यासाचा लळा लावला असं मला वाटतं. सर, मला आठवतं की 2013 साली जेव्हा मी फक्त 3 वर्षाचा होतो तेव्हापासून आजपर्यंत 2026 पर्यंत 13 वर्षाचा कालावधी या शाळेत मी अनुभवला आहे. प्रवेश घेतल्या घेतल्या मोठ्या सहदेव सरांनी म्हणजेच आपल्या बापूजींनी मला त्यांचा नातू म्हणून शाळेचा युनिफॉर्म भेट दिला होता. त्यानंतर युनिफॉर्म घालायला शिकवला, त्यानंतर टाय बांधायला शिकवली. पहिल्यांदा सरांनी सांगितलं, दुसऱ्यांदा मी स्वतः टाय बांधू. त्यानंतर आयुष्याची नवीन सुरुवात झाली. 2016 साली इंटरनॅशनल इंग्लिश ऑलिम्पियाड म्हणजेच IO ज्याला आपण म्हणतो, 144 देशातून माझा पहिला क्रमांक आला. तेव्हा सहदेव सर एवढे खुश झाले, एवढे खुश झाले, लातूरमधील शिवाजी चौक, राजीव गांधी चौक, गंजगोलाई बाजारपेठ ते महापूर पर्यंत माझ्या फोटोचे बॅनर त्यांनी तिथे लावले होते. त्यानंतर जेव्हा मी दुसरीत गेलो तेव्हा सरांनी मला रेनकोट आणि विदेशातून आणलेल्या 2 छत्र्या मला आणि माझ्या भावाला गिफ्ट दिल्या होत्या. प्री प्रायमरी पासून सहदेव परिवारासह अपर्णा मॅडम, ज्योती मॅडम, माझी आई धनश्री मॅडम, आमचे क्षीरसागर सर, संस्कृतचे Hanuman Kulkarni sir, Sonali madam, Prashant sir, Makarand sir, Dhanashree madam, Deepa madam, Savita madam, Shyam sir, Joshi sir, Metre sir हे सर्व माझ्या पाठीशी नेहमी असायचे. नेहमी प्रयत्न करायचे की याला आपण प्रत्येक कार्यक्रमात कसं सहभागी, त्यांचा नेहमी प्रयत्न असायचा. मला असं वाटतं की ही माझी केवळ अध्यापनाची शाळा नाही, तर ही माझ्या जीवनाची कार्यशाळा आहे. या शाळेनं माझ्या हट्ट आणि लाडही पुरवलेले आहेत असं मला वाटतं. त्यानंतर आपले क्रीडा शिक्षक अवस्थी सर, त्यांच्या पुढे क्षीरसागर सर यांनी मला शिस्तीचा धडा शिकवला. त्याच्यामुळे मी पुढे जाऊन माझ्यामध्ये लीडरशिप क्वालिटीज डेव्हलप झाल्या. त्याच्यामुळे मी पुढे जाऊन शाळेचा एक दिवसासाठी मुख्याध्यापकही झालो आणि शाळेचा स्कूल कॅप्टनही झालो.
माझी आई इथे शिक्षिका आहे, 10 वर्ष झालं. वडीलही शिक्षण विभागात असल्यामुळं सहदेव परिवाराशी आणि या शाळेशी जुनं नातं आहे. त्यामुळं मी आत्ता सांगितलं की सहदेव सर मला नातू म्हणून संबोधायचे आणि विजय सर मला त्यांचा भाचा म्हणून संबोधायचे. घरी गेलो की शाळेचे गुणगान गातो, शाळेत आलो की घरचे गुणगान इथे चालायची. कुठलीही स्पर्धा असो, वक्तृत्व असो, भाषण असो, कला असो, सायकल रेस असो, लिंबू चमचा असो, मला न विचारताच माझं नाव तिथं नोंदवलेलं असायचं. त्यातून झालं असं की त्यातून मी घडलो. नाटक काय असतं, अभिनय कसा करायचा, संवादफेक कशी असते, ही मी विजय सहदेव सरांकडून शिकलो. सहलीला धमाल केली, जवळपास प्रत्येक सहलीला मी सहभागी असायचो. तरी शेवटी भविष्यात कितीही मोठा झालो तरी या शाळेला विसरणार नाही, या शाळेतल्या शिक्षकांना विसरणार नाही, माझ्या गुरुजनांना विसरणार नाही, सहदेव सरांना विसरणार नाही, माझ्या मित्रांना विसरणार नाही. घर ते शाळा सर, घर ते शाळा, शाळा ते घर, 13 वर्ष झाले एवढी सवय झाली आहे सर. मला असं वाटतं की कुठंतरी भविष्यात मोठ्या महाविद्यालयात प्रवेश घेतला तर पहिल्या दिवशी इथंच येऊन बसतो की काय, असं मला वाटतं. तरी या 13 वर्षाच्या कालखंडात माझ्याकडून कुणाची मनं दुखवली गेली असतील, कुणाला त्रास झाला असेल, माझ्या चुकांना मला माफ करा, मी क्षमाप्रार्थी आहे. तरी शेवटी मोठ्या सहदेव सरांना 100 वर्षाचं आयुष्य लाभो अशी देवाशी प्रार्थना करतो. आणि अशा वेळी मराठी भाषेतील एक कवी असं म्हणतो, ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा. तरी कोणाचे नाव या प्रसंगी मी घ्यायचे विसरलो असेल तर मला माफ करा. शेवटी गुरुजनांच्या आदराप्रती दोन वाक्य म्हणतो आणि इथेच थांबतो. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. एवढंच बोलून मी माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.